नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन माहिती घेऊन सज्ज झालो आहोत. सिंधुदुर्ग तिलारी कालव्यात कार कोसळली आणि महिलेचा जागीच मृत्यू झाला. मुलासोबत लक्ष्मीपूजनासाठी घरी परतताना काळाचा हा घाला झाला. पण नेमकं हे प्रकरण कसं घडलं आहे याविषयीच आज आपण संपूर्ण चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. कोल्हापूर येथे खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या पतीसोबत आपल्या लहान मुलाला ठेवून गुरुवारी लक्ष्मीपूजन करण्यासाठी घरी परतणाऱ्या पत्नीवर बुधवारी मध्यरात्री काळाने घाला घातला. मोठ्या मुलासोबत कारने येत असताना कारवरील नियंत्रण सुटून ती तिलारी कालव्यात कोसळून अपघात झाला. अपघातात शुभांगी शिवा परब वय पंचावन्न यांचा मृत्यू झाला आहे, तर सचिन शिवा परब राहणार ओझरी, तालुका पेडवे, गोवा हा जखमी झाला आहे. साटेली भेडशी भोमवाडी येथे बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही दुर्घटना घडली. शुभांगी परब यांचे पती शिवा परब हे गोवा येथील शिक्षण विभागात कार्यरत होते. अलीकडेच ते सेवानिवृत्त झाले. त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना कोल्हापूर येथील एका खासगी रुग्णालयात चार दिवसांपूर्वी उपचारासाठी दाखल केले होते. तर त्यांचा मोठा मुलगा सचिन परब हा गोव्यातील पोलीस खात्यात कार्यरत आहे. वडिलांच्या तब्येतीची विचारपूस करावी व मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार असल्याने लक्ष्मीपूजन करण्यासाठी आईला घरी आणावे यासाठी सचिन हा आपल्या लहान भावाला घेऊन कारने बुधवारी कोल्हापूरला गेला. त्यानंतर सायंकाळी शुभांगी यांनी आपल्या लहान मुलाला पतीसोबत ठेवून मोठ्या मुलासह घरी येण्यास निघाल्या. मात्र सायंकाळची वेळ असल्याने त्यांनी रात्री कुडासे वानोशी येथे आपल्या माहेरी मुक्काम करण्याचे ठरवले. त्या दिशेने जात असताना साटेली भेडशी येथील भोमवाडी मुख्य रस्त्यावरील कालव्याजवळ त्यांची गाडी आली असता सचिनचे गाडीवरील नियंत्रण सुटले व गाडी थेट कालव्यात कोसळली. कालव्यातून पाण्याचा प्रवाह सुरू असल्याने गाडी वाहून जाऊ लागली. सचिन धिटाईने गाडीतून बाहेर पडला व आईला देखील गाडीतून त्याने बाहेर काढले. त्यानंतर लगतच्या घरातील लोकांना मदतीसाठी बोलावले. सचिनने स्थानिकांच्या मदतीने आईला तात्काळ लगतच्या साटेली भेडशी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र शुभांगी परब यांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केले. अपघात झाल्यानंतर स्थानिकांनी तात्काळ जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क केला. शिवाय सर्व हकीकत सांगून तिलारी कालव्यातील पाणी बंद करण्याची विनंती केली. अधिकाऱ्यांनी देखील वेळ न दवडता कालव्यातील पाण्याचा प्रवाह बंद केला. मात्र अपघातामुळे गाडी तब्बल पन्नास मीटर अंतरांपर्यंत वाहून गेली होती. अपघाताची माहिती पोलिसांना मिळताच तात्काळ घटनास्थळी ते दाखल झाले होते. त्यांनी स्थानिकांचे जाबजबाब नोंदवून पंचनामा केला. तर ही थक्क करणारी घटना ऐकून तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या सी एम marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.